So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो होतो एकविरेला. म्हणजे आता आत्ता वाजले संध्याकाळचे 5 आणि आम्ही जस्ट निघालो आता. आज आम्ही स्टे करू आणि उद्यावरती म्हणजे गडावर जाऊ. आज आम्ही एकविरामध्येच राहू पूर्ण, तो पण तुम्हाला दाखवू आजचा जेवढा अर्धा दिवस आहे तो आणि उद्याचा फुल डे. तर चला आता आम्ही निघालो, कसा आमचा प्रवास होतोय तर तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये बघा. आणि इकडे मामांची एक गाडी आहे आणि आमचा मॉन्टी बघा. अशा आमच्या दोन गाड्या चाललेल्या आहेत. इकडे दादा, इथे ती मम्मी, इथे दीदी आहे आणि इथं बाबू. बाबू इकडे बघ. आणि इकडे मामांची गाडी आहे. काय तर आता आम्ही जाता जाता आलेलो आहेत गगनगिरी महाराज मठामध्ये. पहिल्यांदा आलोय आम्ही सगळी. आणि इकडे मामी मामा सगळे.
पोरं नाही का?
नाही ती तो आहे ना त्याच्याजवळ पाहिजे.
चला चला, हा चला.
गाईज फायनली आम्ही पोचलेलो आहोत आता. झाली आरती. गाईज आम्ही पोचलेलो आहोत आता आणि आमचा मॉन्टी बघा. मॉन्टी थंडाला का काय?
अल्ला मानती चला, गुड बाय गुड बाय.
गाईज आता आम्ही पोचलोय पायथा मंदिराच्या आणि आम्ही थोडे लेट झालो, आरती भेटली असते आम्हाला.
हा, एकदम उलटे केले ना त्याने. हा.
गाईज अशी आम्ही इथे रूम घेतलेली आहे. मस्त बाल्कनी पण आहे छोटीशी. आणि मॉन्टी खाली जाशील मॉन्टी.
नाही, तो इकडं आला बघ. अय, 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 ठेव, ठेव. काय येड्या.
आमच्या दीदीचं आत्ताच ऑपरेशन झाले कानाचा.
बरं ऑपरेशन बोललास तू.
मग
कानाचं दुसरा काय नाही बोलला. तरी पण तो आले.
कानान कॉड घातले ना आमच्या दीदीनी. आणि इकडे आमची मम्मी, इकडे मामी.
रुमाल कोणता आणला? रुमाल कोणता आणला?
हे बघ.
ए, दे. बघ बघ, हा का सांगते तर. मारू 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 दे. बघ बघ, थांब याला, याला थांब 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 थांब, काटू दे, काटू दे.
भाजी बघा.
मिरची आणली का? लोणचं आणले.
मिरची लोणचं कुठे आहे?
गाईज आम्ही जेवायला डायरेक्ट घरूनच आणले. आता आम्ही जेवतो आणि डायरेक्ट आता मी तुम्हाला उद्या भेटू डायरेक्ट मॉर्निंगला.
ते बघ गावणी शेवला दाखवत.
आज काय दाखवणार नाही, डायरेक्ट उद्या मॉर्निंगपासून तुम्हाला दाखवतो. आणि उद्या आम्ही RESORTला पण जाणार आहोत, तिथून तुम्ही कंटिन्यू करा.
हा, उद्या सकाळी.
आता आम्ही जेवून घेतो. इकडे भाजी आहे एक भेंड्याची, इकडे चवलीची, इकडे बिरडा, इकडे चिल्ली पण आहे.
एवढं दाखवतोय.
So hey guys, good morning. तर आता आम्ही पूर्ण जण फ्रेश म्हणजे आंघोळ वगैरे झालेलं, आम्ही रेडी झालेलो आहोत. इकडे दीदी, मामा आहे. हा काही 15 ऑगस्टला आली का?
सावधान.
इकडे आमची मामी, इकडे बंटी आत्ताच जस्ट रेडी होतोय, म्हणजे झालाय. आणि इथं मम्मी आणि इथं दादा आणि इथे बाबू भैया.
लावलंय ना, दिसतंय तर घे गॉगल दिसतंय.
लावलाय ना, तुला दिसत नाही का?
मॉन्टी इकडे ये, ये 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 इकडं ये.
त्याचं कपडे उचकायचं का?
पप्पी घ्यायला येते गाईज.
येडा येते येडा.
गाईज सकाळपासून जाम पाऊस होता. आम्ही उठलोय 5ला आणि आता वाजलेत किती, 8:30 9 वाजले असतील. आणि आता आम्ही निघलो दर्शनाला. बघू आता गर्दी आहे का नाही, बहुतेक तर नसेलच कारण की पाऊस आहे सकाळपासून जामच.
पाऊस आहे,
95% पाऊस दिलेला आहे इकडं.
गर्दी असली तरी आम्ही दर्शन घेणार आहोत. तुम्ही घातला नव्हता आधी म्हणून त्याने घातला, तुम्ही घाला मग निघतो.
इकडं मामा मामीसा आणि इकडं दीदी आणि इथं मम्मी आणि भिजू आता जाताना.
आम्ही म्हणजे भिजलो तरी दर्शन घेणार आहोत हो, गर्दी असली तरी पण.
हा गाईज तर अजून अर्ध्यावर पण नाही पोचलो आम्ही, अजून 5 पायरीवर पण नाही पोचलो. तर इकडं आमच्या दीदीच्या मामीच्या आणि मम्मीच्या फासण्या फासफूस झालेल्या आहे, टेकून टेकून येतात. मम्मी तर आमची डायरेक्ट काय पेपरा फुगली का.
पासण्या फुगले, पेपरा फुगली.
चलो गाडी घेऊन पण आम्ही गेलो असतो, पण आमची इच्छा होती की नाही पहिल्या पायरीपासून चढत जाऊ. गाईज आमचं जाम भारी दर्शन झालं, लाईन पण नव्हती आणि गर्दी पण नाही. मस्त मंदिरात आम्हाला थोडा वेळ थांबायला पण भेटला. आणि आता ही बसल्या इथं.
घातलाच नाही.
आणि आता गौरव दादा सैतान बघू आतमध्ये एंट्री भेटते का, जरा फोटो वगैरे काढायला. व्हिडिओ वगैरे काय काढून नाही दिले, फोटो पण नाही काढून दिले, तरी 1-2 फोटो मी काढलेत. पण आता गौरव दादा आला तर बघू, आणि जर घेता आले तर नक्की मी ब्लॉगमध्ये पण टाकेन.
जा तू सांग त्यांना.
गाईज फोटो काढले तर त्याला लागली लगेच माझ्या बघा ही.
अरे माग 1200 का किती रुपयाची रिमोट काढली
गाईज मस्त आम्ही दर्शन घेतला. मला डबल आतमध्ये दर्शन भेटलं, फक्त फोटो नाही भेटला.
लहान असताना समजवली ना का बाबा या असं नाही घ्यायचा, आता खाली आला का आता या असं खाली आला माझा गोष्ट ठीक आहे.
पण मी CCTV मधनं तो फुटेज घेतलाय, तो टाकलाय आपल्या ब्लॉगमध्ये.
हा या असं घ्यायचं वाजवलं कशी
भारी वाटला. पण नेक्स्ट टाइम आपण येऊ तेव्हा अभिषेकलाच येऊ नक्की 100%.
कितीला घेऊन टाका.
150 रुपयाची घेतली, 180.
काय?
ती परवडली माझं, ती परवडली. अशी घेऊन टाका.
तर आता आम्ही चाललोय RESORTला. तर चला आपण कनेक्ट राहा आमच्यासोबत. आता डबल आता काय एन्जॉयमेंट करतो ते नक्की बघा तुम्ही. दर्शन वगैरे मस्त झालं सगळ्यांचा. चला आता जाऊ आपण RESORTला.
सकाळी तिकडे गेली ती, अर्धीकडे जा. कर ना तिकडे काय नाटकं करतो. ती भिजली.
विण्या पेरू चोरायला गेलेला आहे.
पप्पा काय झाडावर चांगलं काय टिंगल झाली मोठी. विण्याचं लक्ष लय तीक्ष्ण आहे. ती बारीक आल्यात का तुम्ही काढत नाही का?
इथून पेरू आहे.
बाद झालं विन्या.
दाखव दाखव पेरू दाखव.
ही किशन टाकते.
किशन टाकते.
ते तुम्ही कुठे चालले? तुम्ही नका जाऊ आता, बाद झाले.
ओ, थांबा, नको नको.
ती बालदी.
गौरव आता बालदी घेऊन चाललेले आहेत त्यांना पेरू काढायला द्यायला.
काय आला? जाऊ दे, भिजू दे.
गौरव
विन्या बाद झालं, पारला तर तेवढं पण नाही भेटायचं. ये इकडे. ही त्यांनी बालदी घेतली बघ, टिंगल गेली.
आता बादली भरून घेता आणि चिखलेला नेऊन विकता होता.
ओके.
गाई आणि बैला
पेरू आणलेले आहेत.
त्यांना आवाज देऊ.
हा जा.
मग आता आलाय ना.
गाईज, इकडे आमचा व्हेजवाल्यांचा जेवायला आलाय. इथं मागवले आम्ही चपाती आणि इकडे व्हेज कोल्हापुरी आणि पनीर टिक्का मसाला. आणि नॉनव्हेजवाले आमच्या बघून लाल टपकतात. यांचा अजून जेवायला आला नाही. गप न जिपतो. हो, आमची वाटच बघून राहिले. गाईज, तर आता आम्ही जेवून घेतो. आता आम्ही त्या RESORTमध्ये आलेलो आहोत. आता जेवू आणि नंतर मग डायरेक्ट RESORTमध्ये आम्ही एंट्री मारू. हां? पाणी आहे ना गाईज? तू येणार आहे पाण्यामध्ये? आणि आमचं मॉन्टी भुकतंय. गाईज, सगळी तुटून पडल्या खायला. इकडं ही चिकन हंडीवाली माणसं आहे, बघू शकता. दीदीचा जरी ऑपरेशन झाले असला कानाचा तरी ती खायचा सोडित नाही. वास्सा वास्सा खाते सगळं. बाबू बाबू, कशी टेस्ट आहे? हडका.
आपण काय बाबा व्हेजवाले आहो ना.
आमच्या व्हेजवाल्यांचा पण मस्त टेस्ट आहे.
टेस्ट एकदम.
तर आता आम्ही पोहोचलोच RESORTमध्ये आणि सगळी आमची मंडळी गेलेली आहे तिकडे उतरले पाण्यात वगैरे. आणि मी चेंज करत होतो, चेंजिंग वगैरे करून झाली. आणि हा असा काही RESORT.
नको लाव काय हात बाब.
कुठं घ्या कुठं तर
या बघ, बस असं पडतं. पायवरती घे, पायवरती घे, पायवरती घे. वा बघ कसा गेला परफेक्ट.
गाईज, मम्मी आणि मामी चाललेत आता इथे स्लाइड वर. बघू आता कसं येतात. आम्ही तर आलो आता. गौरव दादांनी व्हिडिओ घेतलाय, कशा घेतल्या तर माहिती नाही, पण जशा आल्या असतील तशा बघा तुम्ही. क्रिश, कसा एक्सपिरियन्स होता त्या तुझ्या स्लाइडचा?
परत नको कुठेशी.
ही येल्लो येल्लो वालीच ना? डेंजर. मामाला भिजायचा नाही वाटतं. मामाला आमचे फोटो काढायला ठेवले. गाईज, इकडे दिदीला पण भिजायचा नाही. इकडे दादा शेतावर लावायला आले.
लावायला आलेले आहेत.
दादा लावायला आले का? झाली का मला लावून तुमची?
लावून झाली, आता एक शेत लावायचं राहिलं आहे रे.
माणसं लावायला आणले नाही.
माणसं लावायला आणले, आता एक शेत फक्त लावायचं राहिलं आहे.
हा
ते लावून घेतो. लहानपणीची आठवण आली मला.
हा, असं कागद अंगावर घेऊन आम्ही लावायला जायचो. आता वाचना काय आहे, आणि नुसतं आता फक्त बुरंगालाचा काम दिसतं बस. आता माझ्या घराचं आहे, लावायला असं यायचं नाही शेतावर. हा
यायचो मी म्हणजे शेतावर जायचो लावायला, तेव्हा मी ब्लॉग नव्हतो करीत.
हा, मूठ उपलाला, मूठ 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 उपला आधी.
हा गाईज, गाईज, आता आमची मामी आले बघा इथून, नंतर मम्मी येईल. कुठे अजून दिसत नाही. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. <laughs> गाईज, आता आमची मम्मी आले बघा.
वाकडी निघली बघ बाबा.
पडली नाही, मम्मीचं वजन झालं वाटतं टुकली.
नाही बाबा, मस्त बघ अगदी
मम्मी कसं वाटला?
मस्त. हाय हाय.
नाही नाही, याला वजन नाही आपला.
वजन नाही.
अटकला दादा. गाईज गाईज गाईज, आमच्या लहान पोर आहे बघा.
काय गरज आहे का? इथनं जायचं भाऊ, इथनं जायचं.
गाईज जा आता, बघत नको जाऊ.
चालेल चल टाव मला घेऊन चल, घेऊन दे मस्त तुझ्या हाताने. शोधून घेतली आपली जोडी पाहिजे, एक नाही राजा मला जोडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
हो, इकडे हो तुम्ही.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
कांबान दिसत नाही, कांबान दिसत नाही, इकडे हो.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे. Don't वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण बिवण नको, फक्त चहा आणि तारी लय भारी. मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी प्राज पत्नी, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं तगड. एव्हरीबॉडी नोज आपण दोघं लय क्लोज. जशी तू आहे बुक आणि मी तुझा कवर. पुरी करीन तुझी हर एक विश, डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे.
<laughs>
या आणि मम्मीला झालं या.
हात धरून आलो या, नाही फिरून आलो या, आणि करून भारी भारी परफ्यूम मारून आलो या.
त्याचं का मार माझ्यावर नको मारू एकट्यावर.
संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची आई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
गाई तिथं आणले आता गरमागरम भजी. आमचा मस्त भिजून वगैरे फुल एन्जॉय करून झाला.
या या ना आता.
मोबाईलची चार्जिंग संपलेली म्हणून ते पण काही एन्जॉयमेंट जास्त दाखवता नाही आला. इकडे मस्त गरमागरम भजी आणले, चहा आणलाय आणि ही जी नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांच्यासाठी लॉलीपॉप चिल्ली वगैरे आणले.
वाटा हा भाजी हा भाजी.
आता ते हे हे खाणार आहेत. गाईज, मॉन्टीची बघा इथं सुकवा सुकवी चालू आहे. थंडाला आमचा मॉन्टी पण.
वाताडचं वाताडचं.
मॉन्टी पाहिला. आम्ही आता आलो, आता आम्ही डायरेक्ट पोचलो नडालला.
गाईज, सगळ्या मंदिरात मस्त दर्शन झाला. मला हनुमंताची आरती पण भेटली एक घ्यायला. आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट जेवायला आणि नंतर मग जेवून डायरेक्ट जाऊ आता घरी.
हॉटेलला पाठवतो.
गाईज, पहिला आम्ही स्टार्टरसाठी मागवला यांनी सूप.
नाही दादा, नाही, त्यांना बंटी सांगितलंय.
मला नाही सांगितलं मी.
नाही सांगितलं.
त्याला पेज असेल त्याला पेऊ दे मग.
नाही, आपल्या चौघांना सांगितलंय.
वा वा वा, नाईस.
नाही बी बाबू तू
असं बोलू शकतो.
पुढं बसलाय का रे?
हा, पुढे.
जा त्याला देऊन ये पुढं मग. ते पुढं देऊन ये जा मग त्याला. पुढं देऊन ये जा ना मग. ए राजा, पुढं देऊन ये जा ना मग त्याला.
बघ ना,
प्यायलाय सूप.
रस प्यायला ये म्हणलं माय. बाबू, डायलॉग मार आपला, सूप प्यायला ये म्हणलं माय.
मी चूक नाही मी बसू का तिथं?
हा, जा मग त्याला पाठवतो.
जा, त्याला प्यायला पाठव जा माहित. बाबू.
गाईज, आम्ही इथं व्हेज लॉलीपॉप मागवलाय. इकडे मसाला पापड पण मागवलेला. आणि तुम्ही पण जर वाघेश्वर धाब्यावर आले तर व्हेज लॉलीपॉप नक्की ट्राय करा. प्रॉपर टेस्ट आहे एकदम.
बाबूने तो तसाच आहे, त्यातला खाईल तो. खा खा तुम्ही खा.
कसं लागतं मामा? तुम्ही पण नक्की या वाघेश्वर धाब्यावर लॉलीपॉप खायला. तर काय, इथं मेन कोर्समध्ये आमची पनीर चिल्ली, मशरूम मसाला आणि ह्या काय व्हेज कोल्हापुरी. आता सगळी दबाके ताव मारतील जसं दुपारी मारला तसा.
पण दुपारी ओव्हर काम झाला, म्हणजे भूक तेवढी लागलेली.
दुपारी भूकच होती ना, आपण भुकाच्या त्याच्यानं.